जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सद्गुरू श्री संजीव कुलकर्णी गुरुजी यांचं 75व्या वर्षात पदार्पण झालं. या प्रसंगी अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्त साधून त्यांच्या निवडक लेखातून आत्मदर्शन सहज स्फुरण या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा कोल्हापूर शिरोली येथील कालिका मंगल कार्यालयात रविवारी दिनांक 8 जून 2025 रोजी आत्मदर्शन साधकांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. या प्रसंगी उपस्थित गुरुतुल्य डॉक्टर SR Patil, Limaye sir, Pramod Beri, Purushottam Pathak, Chinmay मिशनचे अत्री गुरुजी, भगिनी मालती दिवेकर, विश्वनाथजी गिरधरभाई, डॉक्टर प्रकाश कुलकर्णी, आबा देसाई यांनी शुभेच्छा देऊन आपलं मनोगत व्यक्त केलं. सांगली, इचलकरंजी, सातारा व कोल्हापूर येथील आत्मदर्शन साधकांनी ग्रंथनिर्मितीसाठी आपलं योगदान दिलं. यामध्ये विशेषतः doctor Shrikant Kulkarni, doctor Vidyadhar Dharmadhikari, doctor Nilesh Shah, doctor Sangeeta Shah, doctor Deepak Kulkarni, doctor Neeta Kulkarni, Ketaki Pathak, Pallavi Deshpande, Prasad Deshpande, Milind Koshti यांनी बहुमूल्य योगदान देऊन आत्मदर्शन सहजस्फुरण या ग्रंथाची निर्मिती केली. यावेळी मनोगत व्यक्त करताना डॉक्टर निलेश शहा म्हणाले, गुरुदक्षिणा म्हणून आम्ही साधकांनी या ग्रंथाची निर्मिती केली असून आमची ही सेवा गुरूंच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊन अर्पण करतो. याप्रसंगी उत्सवमूर्ती संत संजीव महाराज म्हणाले, आपले विचार आपल्या आनंदी जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपले जीवन उत्तम विचाराद्वारे उत्तमरित्या घडवता येतं. आनंदी जीवनाला आवश्यक असं मौलिक विचार या पुस्तकामध्ये दिलेत. या विचारांना दिनचर्येचा भाग बनवला तर आपले जीवन नक्कीच आनंदी आणि समाधानी होईल. या सोहळ्यास इचलकरंजी, सांगली, शिरोली, सातारा, कोल्हापूर येथील अनेक साधक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमृत भोजन प्रसादाचा आस्वाद घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सत्यमुख प्रतिनिधी अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.